खांडबारा परिसरात एकाच रात्री लाखोंचे तेवीस सोलर प्लेट चोरी, शेतकरी भयभीत, तातडीने बंदोबस्ताची मागणी. नवापूर तालुक्यातील खांडबारा परिसरातील पळसून, खोलगीर आणि पिंपळा या गावांमध्ये अज्ञात चोरट्यांनी एकाच रात्री धुमाकूळ घालत शेतकऱ्यांचे लाखो रुपये किमतीचे तब्बल तेवीस सोलर प्लेट चोरून नेले आहेत. या घटनेमुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतीत सिंचनासाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले सोलर प्लेट चोरीला गेल्याने ऐन कापणीच्या हंगामात पिकांना पाणी देण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. पाणी न मिळाल्यास पिकांचे मोठे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. लाखोंचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. काही दिवसांपूर्वी खांडबारा गावात भुरट्या चोरट्यांनी हैदोस घातला होता. आता ग्रामीण भागातील शेतीत लागणाऱ्या महत्त्वाच्या साहित्यावर चोरटे डल्ला मारत असल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. ग्रामीण भागातील व्यापारी आणि शेतकरी यांनी लवकरात लवकर या चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची आणि चोरीला गेलेले साहित्य शोधून काढून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी केली आहे.
आमच्या गावातील अ, पळसून गावातील सुरेश वाडग्या कोकणी यांच्या शेतातील सोलर प्लॅन्टचे प्लेट चोरीस गेलेले आहेत. तसेच पिंपळा गावातील व खोलविहीर गाव खोलविहीर गावातील असे एकूण तेवीस प्लेट चोरीला गेलेले आहेत. आता सध्या शेतीचे एकदम कामाचा हंगाम आलेले असताना चोरट्यांनी हे प्लेट चोरून नेल्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी आमच्या या परिसरामध्ये सोलर प्लॅन्टचे जास्तीत जास्त संच बसवलेले असताना आता हे चोरीचे प्रमाण वाढलेले आहे. तरी या चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा आणि त्यांच्याकडून जेवढे प्लेट गेलेले असतील त्याची वसुली करावी, जेणेकरून भविष्यात ते चोरी करणार नाही अशी कारवाई करावी.
Bureau report, Navapur Express News, Navapur.